प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा अज्ञान.
Hello friends, welcome back to my channel आणि Kas Kay Patil channel आज तुमचं पुन्हा एकदा नवीन स्वागत आहे. आणि आज आम्ही निघालो आहे, सकाळचे सहा वाजलेत, एकविरा Get-together party. आमचे शाळेचे फ्रेंड आहेत, ते आम्ही चाललो आहे. तर चला, आज पूर्ण धमाल येणार आहे. तर भेटू आपण आता डायरेक्ट आता बसमध्ये. तर आता मी निघतोय आणि सकाळचे वाजले सहा. तर आमचं आता नाईन्टीन चौऱ्याण्णव पंच्याण्णवची बॅच आहे आमची दहावीची. आणि लास्ट टाइम एक व्हिडिओ बनवला होता गेट टुगेदरचा आणि आज आम्ही प्लॅन केला आहे की एकविरा दर्शन करायचं. तर एकविरा दर्शन करणार आहोत. तर आम्ही जवळजवळ पंचवीस मेंबर आहेत. आता बघूया आता बसमध्ये किती जमले ते. तर चला एकविरेला आमच्या फुल धमाल करणार आहोत, एन्जॉय करणार आहोत. आईला तुम्ही भाव वाटत रे दोघे पण.
थोड़े करीब आओ, कैसे न इतराओ मुझसे सनम दूर पे.
लोणावळ्यामध्ये थांबलोय आम्ही. गाडीचा बॅनर जो पुढे बांधला होता इंजिनला, तो गरम होत होता, त्याच्यामुळे काढला आणि आम्ही पाठी बांधलाय. आणि आमचा आता बॅनर आता पुन्हा जर्नी आमची स्टार्ट झाली. जाता आता आमचे बसमध्ये काही ना काही खा खात असतो आम्ही. आता पेप्सी वगैरे वाढलेले आहे. मगाशी कचोरी होती खाल्ली, बिस्किट खाल्लं. एक एक आयटम आम्ही खात चाललोय. शिंगरोबा लोणावळ्याच्या ह्याच्यात घाटात आता शि- शिंगरोबा मंदिर लागेल. छोटासा ब्रेक घेतला आणि आम्ही पुढे निघालो. आणि आता घाट लागलेला आहे आणि गाडी आता आमची शिंगरोबा मंदिर उतरली.
अरे, पोलीस आला विचारायला, हो तुम्ही कुठे उतरणार खोपोलीला?
मी नाही मम्मी.
कार्ड दाखवलं तसंच ना सिक्युरिटीला.
कॅमेरा कसा येईल बघा.
हात करा, हात करा, हो, हात करा. हा कोपऱ्यात बसलेला माणूस दिसत नाही.
ए, पटकन नाचा. नाचा, नाचा, पटकन नाचा.
ए सरिता, तुला ना.
एकविरेला बस उतरलो आम्ही आणि त्या बाजूच्या डोंगरावर थोडंसं हे आमचं स्टेचं प्लॅन चाललं आहे. रूम घ्यायचं होतं पण रूम कॅन्सल केलं, रूम नाही घ्यायचं म्हणून बोललं. लेडीजकडनं प्रतिसाद आला की रूम नको, आपण बाहेर टेंट टाकूया झाडाखाली. तर आम्ही पाहिलं आता तिकडे आणि चाललं आता इकडे आजूबाजूचा परिसर दिसतो. इकडे झाडं आहेत, हवा पण एकदम छान मस्त. आमची बस कुठे लागली? चंद्रकर काय झालं? डन, बस तिकडे लागली ना. आणि हा आमचं लोकेशन, समोरच टेंट टाकलेलं आहे, आपलं ताडपत्री टाकलेली आहे बस ना. आणि फायनली मित्रांनो आमचे मेंबर्सनी मुक्काम शोधला आणि हे केलेलं आहे आता ठिय्या मांडला आहे त्यांचा. आणि आता जेवणाचा प्रोग्राम पहिला, आता आलेला वेळेला नाश्ता, काय मिल्क टी, पुरणपोळी आणि बरंचसं काय ते आहे आमरस वगैरे, ते आता खायचं आहे. आणि स्टेप बाय स्टेप आता काय पोळ्या खायच्या आहेत ना, चला आता पोळ्यांचा हे झालं.
एकवीसची पायरी चढायला सुरुवात केली आम्ही, फोटो वगैरे काढलेत आणि आता थोडा शूट करतोय. पायऱ्या चढायचं आणि डायरेक्ट आता आपण पुन्हा वर भेटू. एकवीरा आईचं दर्शन मला वाटतं बाहेरून दर्शन घेऊ आम्ही, कारण आता लाईन एवढी गर्दी असेल की दर्शन पण घेता येणार नाही. तर आता बघूया, गर्दी एवढीच आहे जशी रात्रीच्या दिवशी गर्दी असते. सॅटर्डे संडे खूप गर्दी असते एकवीरेला यायचं तेव्हा. आणि आता तुम्हाला जेव्हा वर दाखवेल तेव्हा तर तुम्ही वाटेल की गर्दी एकवीरेला काय असते. आणि पावसाळ्यात पण तेवढीच गर्दी असते. आता सुट्टीचा सीझन आहे, त्याच्यानंतर मग पावसाळ्याचा सीझन असतो. आणि देवीच्या याच्यामध्ये मंदिर परिसरामध्ये आता एंट्री मारली आणि तुम्ही गर्दी बघू शकता. ऑड सीझन म्हणजे संडे, देवीची यात्रा वगैरे असं काहीच नाही. लोक सुट्टीमध्ये दर्शनाला येतात, ती बघा केवढी गर्दी आहे. लाईन बघा, लाईन लाईन.
पाणी टाकू नको.
आमचं मटण शिजतोय. आतिश किती किलो आणलास मटण? किती किलो आहे? साडेसात किलो. माय गॉड, सात किलो, साडेसात किलो मटण आणलेलं आहे.
साडेसात म्हणजे पाव किलो हिशोबाने किती झाला?
आणि शिजतोय. आणि मेंबर आम्ही पंचवीस आहोत. आणि आमचं दुपारचं जेवण हे आहे.
सात चौक अठ्ठावीस, बरोबर आहे.
दर्शन घेतल्यानंतर आम्ही खाली उतरलोय आणि आता आमचं मटण.
पाव पाव केजी लागतो मटन. काय रे, एकाला पाव किलो मटन.
आणि गेल्या गेट टुगेदरचे जे राहिलेले होते पेंटिंग, त्यांच्याकडे साईनचा प्रोग्राम हा पूर्ण फिनिश केला जातोय. असे दोन तीन मेंबर होते आमचे जे लास्ट टाइम पिकनिकला आले नव्हते, त्यांच्या ज्या साईन होत्या त्या साईन आता घेतल्या.
प्रोफेसर
अमोलचे एक राहिलेलं आहे, अमोल एक मार.
इथं पाहिजे ना, इथंच पाहिजे अमोल.
सर्व सर्व झालं, संपलेलं आता.
शॉर्टकट दिली.
अबे साले.
प्रभु हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
अच्छा.
बोलो बोलो, चल बोल चल.
हात जोडा रे सगळ्यांनी.
हे लिंब आणि कांदा ना आलाय.
जेवायचं तर काय लिंब पण पाहिजे ना.
गेले आणायला.
हे ते शिवी पाटील असतं. लिंबूवाला शिवी पाटील, लिंबी मिरची कोथिंबीरवाला चंद्रशेखर.
प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरुणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाटवी, हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. पुंडलिका देव हा
हा विठ्ठल.
विद्या.
दिलाची नागिन निघाली, नागोबा डुलाया लागला. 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 वसंती वाऱ्यात तोरत येना, सखे ग साजनी येना. सुखाची उधळीत बरसात येना, सखे ग साजनी येना. सखे ग साजनी येना. सखे ग साजनी येना. सखे ग साजनी येना.
येईल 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 जरासा धीर धर.
वो दिन जिंदगी का आखिरी दिन होगा, क्या हुआ तेरा वादा वो कसम कोई इरादा. याद है मुझको तूने कहा था तुझसे नहीं रूठेंगे कभी, दिल की तरह से हाथ मिले हैं कैसे भुला टूटेंगे कभी. तेरी बाहों में बीती हर शाम, बेवफाई की क्या याद नहीं, क्या हुआ तेरा वादा वो कसम कोई इरादा.
तुम्हें वो दिन जिंदगी का आखिरी दिन होगा. क्या हुआ तेरा वादा, वो कसम, वो इरादा.
काय जाते आवाज?
मागे आहे.
ए सुनील, त्याला घेतलं नाही.
सांगितलं ना, आता लावतो गाडी.
वो कहने वाले मुझको फरेबी, कौन फरेबी है बता, वो जिसने ढूंढ लिया.
करना जीना साथ है.
बॉटल दे, पाण्याची बॉटल.
पर्वतांची दिसे दूर काजळाची जणू दाटले काजळाची जणू दाटले भुई डोळ्यातली
आले आपण, आले आले हो.
सुभाष गोळी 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 बरोबर आहे.
ए अरे चल खोपोलीवरून जाऊ, खोपोलीवरून जाऊ, तू पेठवरून चल.
मग मला कोणाचा मेसेज आलाय सरांनी रिप्लाय तरी केलाय का सांगा मला आता. सरांनी मेसेज टाकला काय पण? आता टायमिंग तरी माहिती आहे का तुम्हाला? आता हे बघा, एक वाजता आणायला जातात, एक वाजता रिझल्ट येतात आपल्याला. मग एक नंतर मग करायचं असतं तीन पर्यंत. हे जाऊ द्या. रिमार्क केले काय? रिमार्क मारले? मग मग कसं, मग लिविंग कसं देणार? मग ते देऊ शकतच नाही.
जगायचं मात्र राहून नाही गेलं पाहिजे मित्रांनो. या चार ओळी बरंच काही सांगून जातात आणि शाळेतले मित्र भेटले की खूप काही मोठं समाधान मिळाल्यासारखा आनंद होतो. या क्षणभंगूर जीवनामध्ये किती दिवस आहोत आणि कधी विकेट जाईल याची काही खबर नाही कोणालाच. आयुष्य जात रुसण्यात, फुगण्यात, अबोला पकडण्यात, बऱ्याच वेळा आधी कोणी बोलावं यातही सर्व निघून जातं. जीवनाच्या सर्व्हिसमध्ये कोणीच परमनंट नाही मित्रांनो. आज आहे तर उद्या नाही. शेवटी फक्त फोटो रूपी आठवणी राहतात. जगून घ्या, बोलून घ्या, मनमुराद हसून घ्या. आलंच रडायला तर रडूनही घ्या. रुसलं असेल कोणी तर स्वतः बोलून सुरुवात करून पहा. प्रत्येक क्षण जगता आलं पाहिजे. वय, नोकरी, व्यवसाय, प्रतिष्ठा, जात पात, धर्म या पलीकडे जाऊन जगता आलं पाहिजे. नाचाची इच्छा असेल तर नाचून घ्या. लहानपणी वाटत होतं मोठेपणी श्रीमंत व्हावं आणि म्हातारपणी वाटतं परत लहान व्हावं. या सगळ्या चक्रव्यूहात जगायचं मात्र राहून जातं. ज्याला जे आवडतं त्यासाठी स्वतःच वेळ काढावा. खूप कमवून तरी कुठे घेऊन जायचं आहे? आज मन मारून जगाल, पण तुमच्या मनाचं काय? पैसे नक्कीच कमवा, पण स्वतःसाठी थोडा जगा मित्रांनो. खूप काही कमवाल ही पण, पण स्वतःचे छंद, स्वतःची आवड, स्वतःच्या इच्छा जर राहिल्या असतील तर मात्र सर्व काही कमावूनही आपण कफल्लक आहोत हे मात्र नक्की. म्हणून सांगतो मित्रांनो, जगून घ्या, मनमुराद जगून घ्या.